दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अजिबात कुणी घाबरायचं नाही, अजिबात कुणी डिप्रेशन घ्यायचं नाही, अजिबात कुणी टेन्शन घ्यायचं नाहीये. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आता कर्म सुधारण्याची वेळ आलेली आहे. आता आपली जी डाऊन परिस्थिती झालेली आहे ती परिस्थिती अगदी सहजपणे 8 दिवसात सुधारण्याची वेळ आपल्याला भगवंताने दिलेली आहे. या भगवंताचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. 8 दिवस रोज देवघरामध्ये बसून जर आपण दत्त नाव घेऊन हा उपाय करतोय तर दत्त कृपेने कोणत्याही प्रकारची जी वाईट वेळ तुमच्यावर आलेली असेल ती वाईट वेळ दत्त कृपेने दूर झालेली असेल. हे दादाचे प्रामाणिकपणे शब्द आहेत. दत्तवाणी सत्यवाणी सांगतो. फक्त आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी मूल्य जोपासली पाहिजेत, आपण काहीतरी तत्व जोपासली पाहिजेत. याच्यामुळे जी परमेश्वराची ताकद आहे ती ताकद आपल्याकडे येईल, ती ताकद आपल्याला साथ देईल, ती ताकद आपल्याला हात देईल, ती ताकद आपल्याला मदत करेल. अनेक लोकांना कळत नाहीये की वारंवार संकट त्यांच्यावर का येतात आणि ती आली तर त्यातून बाहेर कसं पडायचं. अनेक लोक नको ते विचार करून अक्षरशः जीवन संपवून घेतात, अक्षरशः आत्महत्या करतात किंवा अक्षरशः हार मानून टाकतात, अक्षरशः लढाईच्या आधीच तलवार किंवा कपडे काढून फेकून देतात. अशा लोकांना सांगेन, अजिबात घाबरायचं नाही. तुमचा दादा जिवंत आहे, तुम्हाला योग्य मार्गदर्शन देईन. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या जीवनामध्ये दत्त आईची सेवा केली पाहिजे, स्वामी आईची सेवा केली पाहिजे. बघा, दत्त आईला फक्त म्हटलं जातं स्मृतगामी. क्षणाचाही विलंब न करता दत्त आई आपल्या भक्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी त्याच्या घरी जाऊन त्या भक्ताला संकटातून बाहेर काढत असती. म्हणून तुम्हाला सांगतो की महाराजांचे चरण घट्ट पकडा. महाराजांचे चरण घट्ट पकडले की दुसऱ्याचे चरण धरण्याची वेळ येणार नाहीये. ह्या व्हिडिओतून मी हे प्रामाणिकपणे सांगतो. जर मी तुम्हाला ही सेवा सांगतोय तर माझी गॅरंटी आहे की तुम्हाला तुमच्या वाईट वेळेतून दत्त महाराज नक्कीच तारतील. कारण असा उपाय तुम्ही कधी पाहिला नसेल. हा उपाय मी गेल्या वर्षी सांगितलेला होता. 1 लाखाच्या वरती लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि अनेक लोकांना दिव्यत्वाची अनुभूती आलेली आहे.
जर व्हिडिओतली माहिती आवडली तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा. जे नडलेले आहेत, जे अडलेले आहेत, रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, गरीब कुटुंबातील लोक आहेत, त्यांना बाहेर संकटातून पडण्याचा एकमेव दत्त महाराजांचा मार्ग भेटेल आणि तेही लोक त्यांच्या जीवनामध्ये सुखी होतील. त्याचं पुण्य अगदी तुम्हाला मिळेल. नवीन कुणी असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये नाना तऱ्हेचे त्रास असतात. कुणाचं लग्न होत नाहीये, कुणी दुकान टाकले चालत नाहीये, कुणाची संतती होत नसते, कुणाकडे अक्षरशः पैसाच नसतो, गरिबी, 18 विश्व दारिद्र्य त्याच्या घरामध्ये विराजमान असतं. अनेक वेळा काय होतं की आजारपण असतं, घरामध्ये सतत आजारपण चाललेलं आहे, पैसा अगदी पाण्यासारखा चाललेला आहे, किंवा कोणत्या पर्टिक्युलर इच्छा असतात, भौतिक सुख अनेक लोकांना प्राप्त करून घ्यायचं असतं, दुसऱ्यासारखी लाईफस्टाईल जगण्याची प्रत्येक जीवाची इच्छा असते. पण काही वेळेस काय होतं की प्रारब्ध खराब असतं, कर्म खराब असतात, याच्यामुळे दुःख सहन करावं लागतं जीवनामध्ये. त्या त्रासामध्ये आपल्याला अक्षरशः पडावं लागतं. आपली इच्छाही नसताना आपल्यावर वारंवार संकटे येत असतात, आपल्यावर वारंवार वाईट वेळ येत असती आणि या वाईट वेळेमध्ये अक्षरशः खऱ्या माणसांची आपल्याला नक्कीच पारख होत असते. एक म्हण आहे आपल्याकडे जुनी, हात भला तर मैतर भला. म्हणजे मला सांगण्याचं, तुमच्या हातामध्ये नक्कीच संपत्ती आहे, पैसा आहे, धन आहे, तर तुमचे मित्रही तुमच्यासाठी भले आहेत, तुमचे नातलगही तुमच्यासाठी भले आहेत. पण पैसा, धन, संपत्ती जर तुमच्याकडे नाहीये तर अक्षरशः लोक तुम्हाला लाताडल्याशिवाय राहणार नाहीयेत, तुम्हाला अगदी ओळख दाखवणार नाहीयेत. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला सांगतो. तर मी तुम्हाला सांगेन, जर तुमच्याकडे पैसा असेल तर गोरगरिबांना मदत करा, अन्नदान करा आणि तुमच्या जीवनामध्ये थोडासा पैसा साठवून ठेवा, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या पिढ्यांना त्याचा उपभोग घेता येईल. सत्कर्माला पैसा लावा. तर हा आपला टॉपिक नाहीये बरं का, सहजच सांगितलं. पण आता वाईट वेळ आली प्रत्येकावर, तर त्या वाईट वेळेतून बाहेर पडण्यासाठी एक संकल्पयुक्त सेवा आपल्याला 8 दिवस करायची. जर तुम्ही 8 दिवस ही सेवा करताय तर दादाची गॅरंटी आहे की तुम्ही त्या संकटातून पार होणार आहे. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. पण याच्यासाठी 2 नियम आहेत, म्हणजे एक म्हणजे मद्यपान आणि दुसरं म्हणजे मांसाहार आपल्याला करायचा नाहीये, पूर्ण सात्विक व्हायचंय आणि त्याच्यानंतरच आपल्या देवघरामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता अनेक लोक म्हणतील, दादा आमच्या घरामध्ये खाणारे पिणारे लोक आहेत, मरू द्या, त्यांचं कर्म, त्यांचं आयुष्य, त्यांचं प्रारब्ध, त्यांचे भोग, त्यांना विसरा.
तुम्हाला संकटातून बाहेर पडायचंय, तुमच्या घराला संकटातून बाहेर पडायचंय, तर तुमच्यापासून सुरुवात करा, तेही सुधारतील दत्ताईच्या कृपेने. तर आता कोणती सेवा करायची, तर रोज संध्याकाळच्या वेळेस, तिन्हीसांच्या वेळेस किंवा तुम्हाला जमेल त्यावेळेस तुम्ही देवापाशी एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची. तुमच्या घरामध्ये दत्ता आईचा फोटो असेल, स्वामी आईचा फोटो असेल, तिथं जाऊन तुम्हाला उभं राहायचंय. उभं राहिल्यानंतर उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचंय. पाणी घेतल्यानंतर दत्त महाराजांकडे पाहायचंय, स्वामी आईकडे पाहायचंय, स्मित हास्य करायचंय आणि महाराजांना हृदयात साठलेल्या वेदना आहेत, संकट आहेत किंवा दुःख आहे किंवा वाईट वेळ आहे, ती वाईट वेळ महाराजांना सांगायची, कळकळीची विनंती करायची. हे दत्त गुरु, हे दत्त प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये काय प्रॉब्लेम चाललेत हे मला समजत नाहीये. वारंवार माझ्या जीवनामध्ये संकट येतात, वाईट वेळ माझ्यावर आलेली आहे. भगवंता माझ्यावर कृपा करा, भगवंता माझ्यावर कृपा करा. मला अगदी माहित नाहीये की माझं प्रारब्ध खराब आहे का माझ्यावर कुणी बाधा केलेली आहे. तर भगवंता तुमची नक्कीच मला साथ मिळू द्या. भगवंता तुमचा कृपा आशीर्वाद नक्कीच मला मिळू द्या. भगवंता कृपा करा, भगवंता कृपा करा, स्वामी कृपा करा, एवढी कळकळीची विनंती करा. उजव्या हातातलं पाणी महाराजांच्या फोटोच्या तिथं सोडून द्या. सोडल्यानंतर तुम्हाला तिथं बसून एक काम करायचंय. एवढ्या गोष्टी केल्या की समजा तुमचं कामच झालं, हे प्रामाणिकपणे सांगतो, तुमची वाईट वेळ निघून गेलीच म्हणून समजा. पण आता आपल्याला खरी सेवा करायची. एक मंत्र सांगणार आहे, फक्त हा मंत्र आपल्याला रोज 1000 वेळा जपायचा आहे. हा मंत्र आहे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा. आता श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं जे चरित्र अमृत आहे हे जर तुम्ही वाचलेलं असेल तर तुम्हाला समजेल की स्वामींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जो पण भक्त मला अंतःकरणापासून आवाज देईल त्या भक्ताच्या घरी मी क्षणाचाही विलंब न करता लगेच त्याच्या संकटामध्ये त्याच्यासाठी धावून जाईल. मग आता तुम्हाला कोणता मंत्र जपायचा आहे? फक्त आपल्याला 1000 वेळा हा मंत्र जपायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम श्रीपाद श्रीवल्लभाय नमः, ओम श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. या मंत्राचा जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर तुम्हाला तुमची संकट किंवा वाईट वेळ आठवायची. स्वामींचा फोटो पाहत पाहत तुमचं लग्न होत नसेल ते त्यावेळेस आठवा. तुमच्यावर कोर्ट कचेरी चालू असेल ती आठवा. तुमची वाईट परिस्थिती आहे, तुमच्या घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य आहे ते आठवा. तुमच्या घरामध्ये संतती होत नाहीये ते आठवा. तुम्हाला चांगली नोकरी लागत नाहीये ते आठवा. तुमचे उद्योगधंदे बंद पडलेत ते आठवा. हे सर्व स्वामींना पाहत पाहत आठवा आणि बघा 9व्या दिवशी चमत्कार होईल. जर पूर्णपणे स्वामींवर विश्वास असला तरच या गोष्टी साध्य होतील. आणि पूर्णपणे मांसाहार आणि मद्यपान बंद केला तुम्ही तरच तुम्हाला रिझल्ट येईल, अन्यथा या उपायाचा तुम्हाला रिझल्ट येणार नाहीये. हे मी या व्हिडिओच्या मार्फत प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.